नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. उद्धव ठाकरे चालणार नाहीत तुमचे नखरे, आमच्याकडे आहेत Raj Thackeray. रामदास आठवलेंचं शिवाजी पार्कमधील महायुतीच्या सभेत उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. हिंदुत्ववादी सरकार पुन्हा येणार, विरोधकांना काम नाही, Dilip Dhotre यांचं वक्तव्य. केजरीवाल मुंबईत सभेसाठी दाखल झाले असताना ईडीचा दणका, मद्य घोटाळ्यात ईडीचं पुरवणी आरोपीपत्र दाखल. महायुतीत येण्यासाठी अनेक जण रांगेत, भुजबळांचा जयंत पाटलांना टोला. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी भावेश भिंडेला सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी. शिवाजी पार्क येथील सभेआधी मोदी चैत्यभूमी आणि सावरकर स्मारकावर जाणार, बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला मोदी करणार वंदन. देश वाचवण्यासाठी एकवीस दिवस बाहेर आलेलो आहे, बीकेसीतल्या सभेतून केजरीवाल यांचा मोदींवर निशाणा. महिला कार्यकर्त्यांकडून घरात घुसून अयोध्या पोळ यांना मारहाण, Yamini Jadhav आंच्या कार्यकर्त्या असल्याचा आरोप. अरविंद केजरीवाल यांचे पीए बिभव कुमार यांच्यावर सीएम हाऊसमध्ये Swati Maliwal यांना मारहाण केल्याचा आरोप. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.